लोहा कंदार विधानसभा मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार शिवाभाऊ नरंगले यांच्या प्रचारार्थ कंदार येथे सुजातभाऊ आंबेडकर यांची जाहीर सभा संपन्न झाली या सभेला मोठ्या संख्येने बौद्ध समाजासह मतदार बांधव उपस्थित होते चला तर मग जाणूयात समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व मामानवांना अभिवादन करतो आणि इथे उपस्थित इथे उपस्थित मंचावरील वंचित बहुजन आघाडीतले तमाम पदाधिकारी आणि तुमचे आमचे लोहा कांद्याचे उद्याचे आमदार शिवा भावना इथे उपस्थित माझ्या माता भगिनी तसेच वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या या लढाईतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ जय शिवराय जय ज्योती जय क्रांती जय मल्हार जय जय मल्लाल असलेकुम रू आणि क्रांतिकारी होंडा मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती असेल आपल्यापैकी प्रत्येक माणसाला माहिती असते की चिन्ह आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांसमोर एक अशी बातमी आली की ज्यांनी आपल्या सर्वांचं टेन्शन हे बऱ्यापैकी वाटलं तीन आठवड्यापूर्वी आपल्या सर्वांना ही माहिती आली की पुण्यामध्ये कोणाची तरी तब्येत घालावी तरी एका छातीमध्ये दुखायला लागलं म्हणून अख्या महाराष्ट्राच्या छातीमध्ये धबधब ही जरा वाढायला लागली आणि सर्वांना बर स्टेन्शन वाटलं जेव्हा आपल्याला माहिती पोहोचली की छातीमध्ये दुखल्यामुळे ऍडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना रात्री दोन वाजता आणि इमरच्या लोकांना विनंती की दोन म्हणजे आणि टेन्शन सर्वांचं वाढलं होतं काळजी सर्वांची वाढली होती एका बाजूला टेन्शन जात की बाळासाहेब आंबेडकरांची तब्येत आणि त्याच्या प्रकृती बद्दल आपल्याला काळजी होतीच आणि दुसऱ्या वेळेस आपल्याला हे पण टेन्शन होत की हे झालं तर टायमिंग अतिशय वाईट होत जे घडलं ते निवडणुकीच्या तोंडावरती घडलंय आणि आता प्रचाराचं काय होईल ही किती हे टेन्शन ही काळजी आपल्या सर्वांच्याच मनात होती पण आता तुम्ही मला सांगा कि बाळासाहेब आंबेडकर सात दिवस विश्रांतीसाठी घरी होते आणि चार दिवस त्याच्या आधी हॉस्पिटल मध्ये होते तर आता तब्बल अकरा दिवस बाळासाहेब आंबेडकर हे हॉस्पिटल घरी म्हणून प्रचाराच्या बाहेर होते पण तुम्ही मला सांगा तुम्हाला कुठेही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार हा कमी पडताना दिसला का कुठेही वंचित बहुजन आघाडीचा प्रचार थंडवताना दिसला का तिकडच्या आपल्या पोरांची कुठेही धमक कमी होताना दिसली का वंचितच्या कार्यकर्त्याचा कुठेही दर दरारा कमी होताना दिसला का आणि ही ताकद आहे इकडच्या स्वाभिमानी आंबेडकरवादी चळवळीची ही ताकद आहे वंचित बहुजन आघाडीची आणि याच पद्धतीने आपण कामाला लागला की इकडचा प्रत्येक कार्यकर्ता जिद्दीनी भेटला होता कि जी लढाई इकडच्या वंचितांसाठी बाळासाहेब आंबेडकरांनी या महाराष्ट्रामध्ये सुरुवात केली होती ती लढाई जिंकण्यासाठी ती लढाई संपवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा का प्रत्येक कार्यकर्ता समर्थ आहे आणि त्याचा ताकद इकडच्या तमाम प्रस्तावितांना मागच्या दोन आठवड्यात दाखवून दिलो <laughs> <laughs> आणि मित्रांनो माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती माझी आपल्या सर्वांना एवढीच विनंती आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की बाळासाहेबांना डॉक्टरांनी सांगितले जास्त फिरू तब्येतीची काळजी घ्या प्रवास कमी करा दहा नका आणि जी लोहा मध्ये आपली सभा होती बाळासाहेबांची ती त्याच्यामुळे होऊ नये शकली पण तरी माझ्या इकडच्या तमाम कार्यकर्त्यांना वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना मतदारांना या आंबेडकरवादी चळवळीच्या कार्यकर्त्यांना आणि या आरक्षण वाचवण्याच्या आरक्षणवादी चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझी ही विनंती आहे की आता ह्या पुढे या चळवळीचा प्रत्येक कार्यकर्ता हा बाळासाहेब आंबेडकर आणि त्याच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी मी स्वतः बाळासाहेब आंबेडकर आहे या भूमिकेमध्ये जाऊन आपल्याला आपल्या गड किल्ला मतदार राखून ठेवायचा आहे आणि नुसताच राखून नाही ठेवायचा तर आपल्याला लोहा खाडार कोणत्याही परिस्थितीत बाळासाहेब आंबेडकरांसाठी जिंकून द्यायचे <laughs> आणि मित्रांनो मला एका गोष्टीची खंत पण वाटते आणि खंत वाटण्यापेक्षा मला त्या गोष्टीचा राग पण येतो आणि ती अशी कि बाळासाहेब आंबेडकर जेव्हा हॉस्पिटल मध्ये होते बऱ्याच लोकांना खुशी झाली होती बऱ्याच लोक खूप सळसळवू लागलेले की आता आपला रस्ता साफ झाला आता आपला रस्ता मोकळा झाला बाळासाहेब आंबेडकर हॉस्पिटल मध्ये गेले तर आता आपण निवांत आपलं काम करू शकतो आणि इकडे वंचितांना दाबून परत रस्ते पंचांची मक्तेदारी यांच्या डोक्यावर राहू शकतो पण ह्या बांडकुळांना मला एक गोष्ट सांगायची प्रथम आणि एक गोष्ट सांगायची की बाळासाहेब आंबेडकर परत ताप्तीनी प्रचाराला उतरलेले आहेत

ले ले बार हो की जरी बाळासाहेब आंबेडकर लोहाकांदार मध्ये नाही येऊ शकले तरी बाळासाहेबांची सभा बघायला लोहाकांदारची लोक हे नांदेड मध्ये जरूर जाऊ शकतील तुम्ही सांगा जाणार किती नांदेडला मासिक सभा आणू लागायचे दोन नाही तीन नाही चार नाही पण पाच लाखाची मोठी आपल्या सभा ही नांदेड मध्ये करून दाखवायची आणि इकडच्या प्रास्तापिका नाही दाखवायचंय की जेव्हा वंचित बहुजन आघाडीची बाळासाहेबांची सभा नांदेड मध्ये होते तेव्हा त्या सभेचे हादरे फक्त नांदेड मध्ये नाही मराठवाड्यामध्ये नाही तर अख्ख्या महाराष्ट्रभर जातील आणि वंचित बहुजन आघाडीच्या सीटा महाराष्ट्रावर येतील आणि याचाच उदाहरण घेऊन मला आपल्याला सांगायचं जे काही लोकगिरी करतात त्या लोकांनी एक अपप्रचार चालू केला बाळासाहेब हॉस्पिटल मध्ये असताना कि मी बाळासाहेबांना भेटू आलो आणि बाळासाहेबांनी मलाच पाठिंबा दिलाय आणि माझी जी शिवा भाऊ जी लढाई आहे ती मैत्रीपूर्वक लढाई आहे ऐकलं की नाही प्रचार आता आपल्या सर्वांना माहिती आहे बाळासाहेब हॉस्पिटल बाळासाहेब आंबेडकर मध्ये असताना बाळासाहेब आंबेडकर घरी विश्रांती घेत असताना कोणाला तरी भेटू देत होतो का आपण इकडे आपल्या सर्वांबरोबर राज्याचे राज्य कार्यकारिणीचे सदस्य आणि राज्याचे उपाध्यक्ष असे म्हणजे सर्वजित आहेत सर्वजितदा तुम्हाला तरी भेटू दिला का बाळासाहेबांना बिलकुल नाही कोणालाच नाही भेटू दिलं पण तरी इकडे काही कोटी लोक आहेत म्हणतात मी बाळासाहेबांना भेटून आणलो आणि बाळासाहेबांनी मला पाठिंबा दिलेला आहे ही लोक आपल्याला माहिती आहेत आता आपल्या सर्वांना नुसती एक गोष्ट करायची सर्वात पहिले मी आपल्या सर्वांना सांगतो की यांचा प्रचार सर्रास खोटा आहे सर्रास सर खोटं बोलून आपल्याला फसवण्याचा प्रयत्न करतायत वंचित बहुजन आघाडीने कोणालाही पाठिंबा लोहार मध्ये दिला नाहीये बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार हे शिवाभाऊ नरंगले <laughs> आहेत आणि लोक आमदार सुद्धा शिवाभाऊ नरंगलेच आहेत <laughs> आणि दुसऱ्या बाजूला मैत्रीपूर्वक लढाई ही वंचितांमध्ये नसते मैत्रीपूर्वक लढाई कुठे होते सांगतो तुम्हाला जे तुमच्याचकडे कडे साहेब आणि शिंदेसाई हे एकमेकांची भाऊ बहीण लढून मैत्रीपूर्वक लढत करतात नांदेड मध्ये मोहन अंबरडेल दक्षिणला तर त्यांचेच मोठे भाऊ संतोष अंबरडे हे लोकसभेला भाजपकडनं ही मैत्रीपूर्वक लढत इतक्या वर्षानंतर इतक्या वर्षानंतर अपुल सत्तारांना एका मुसलमानाला वंचितांना पाडायला आणि हे प्रास्थापितांचं नाटक असत मैत्रीपूर्वक लढत आणि मी तुम्हाला पुढे सांगतो की ही मैत्रीपूर्वक लढत जी फालतूगिरी वंचित बहुजन आघाडीमध्ये चालत नाही उतरतो मैदानामध्ये तर पूर्ण तयारी आम्ही उतरतो मैदानामध्ये तर जिंकण्यासाठी आणि वंचित उतरतो मैदानात तेव्हा समोरच्या सर्वांना विनंती आहे की आपण प्रचाराला आपल्या आजूबाजूची गर्दी बघा म्हणजे फक्त आजूबाजूची गर्दी बघा आणि शिवाय महाराजांसाठी आज उपस्थित आहे आणि तुम्ही मला सांगा की एवढी गर्दी शिवा भाऊ साठी येत असताना जिंकणारी आपण टाकून देऊ का शिवाभाऊ आमदार असताना उघड फुकट ना कोणाला फालतू पाठिंबा देऊ का आणि म्हणून मी आपल्याला सर्वांना एवढीच विनंती करतो की आपण प्रचाराला बळी नका पडू आणि हे जे बॅट वाले आहेत हे बॅट वाले परत मोठा प्रचार करायला आले तर सरळ त्यांना गुगली टाकून त्याची विकेट आउट करा <प्राथ> आणि इकडच्या तमाम बहुजनांना माझी एक विनंती आहे की आपण सर्वांनी आतापर्यंत इकडे तमाम पक्ष ट्राय करून बघितले पण आपल्या ताटात ते पडलं का आपल्या ताटात ते पडलं का नाही इकडच्या ना। प्रास्थापित मराठ्यांनी सगळं उभं बघले इकडच्या शिक्षण संस्था साखर कारखाने बँक खासदार आमदार जिल्हा परिषद सदस्य नगरसेवक ग्रामसेवक सरपंच सगळ्यांच्या घरी होतं पण आपला ह्यांनी विकास होऊ दिला का तुमचा विकास थांबू दिला का इकडच्या बहुजनाचा का तुम्हाला गाड्याला शिक्षा आला चांगली स्वस्त मिळाली ना नाही आरोग्य केंद्र आले नाही आणि म्हणून मी आपल्या सर्वांना म्हणतो की आता ह्या मराठ्यांच्या खानावळीमध्ये प्रास्थापिताच्या जा खानावळीमध्ये जाणं बंद म्हणजे बंद कारण आपण सर्वांनी बघितलंय इतके दिवस आपण लाईन टाकून उभे होतो यांच्या खानावळीमध्ये आपल्या ताटा पेट पडलं का नाही आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की यांच्याकडे लाईन लावून आपल्या थाटात काय पडत नाही हे आपल्याला माहिती आहे तर ह्यांच्याकडे लाईन आप लावण्यापेक्षा आप आप आपण यांच्याहून ह्यांच्याहून दुप्पट मोठी एक वंचितांची खानावळ उभी करून दाखवूया अन्न आपलं चूल आपली वाडपी आपला आचारी आपला आणि भोपळ शिजणार सुद्धा आपलंच मग आता जर तुम्ही विचार करून बघा जर आपलीच खानावळ असली आपलंच ताट असलं आपलीच प्लेट असली आपलेच वाढती आणि आचारी असले आपलंच मोकड असलं आणि आपल्याच बापाची खानावळ असली तर आपण उपाशी राहू न नाही आणि तुम्हाला थोडक्यात मुद्दा सांगतो थोडक्यात मुद्दा सांगतो आपलं ताट म्हणजे आपला मतदार सांग दोघा खानदार आपलं जेवण म्हणजे आपलं मत आपले आचारी आणि वाढती म्हणजे आपले उमेदवार शिवा भवना आणि आपली ठाणावाय म्हणजे आपले हाताली अपक्ष वंची फौज लागाडी आणि म्हणून मी तमाम फौजला विनंती

आणि शिवानारायण राय हे लोहा लिंगायत समाजाचा प्रतिनिधित्व करताय आणि आधी मला तमाम लिंगायत समाजाला विनंती आहे की आता आपण आपल्याच पोराच्या मागे उभं राहायला पाहिजे आणि जाता जाता मी एक संदेश देऊ इच्छितो इकडच्या मुसलमान समाजाला कि हमने जिंदगी भर काँग्रेस का हमने जिंदगी भर पंजाब पंजाब ने कभी काँग्रेस को चलाया क्या पंजाने कभी किसी मुसलमान चलाया क्या नाही और इसीलिए मैं आप सभी से गुजारिश करता हूं कि पिछले पांच साल से एक ऐसी पॉलिटिकल पार्टी है जो हमेशा हर वक्त आपके साथ रही है एनआरसी का मसला हो मॉब लिंचिंग का मसला हो हेट स्पीचेस का मसला हो आसिफा का मसला हो हमारे नौजवानों को टिपू सुल्तान और औरंगजेब के स्टेटस रख के अरेस्ट करने का मसला हो वंचित बहुजन आघाड़ी ही ऐसी अकेली पार्टी है जो आपके साथ हमेशा खड़ी रहे हम डरते नहीं है किसी से किसी से बाढ़ से डरते नहीं हम हमारे स्टेज पर टीपू सुल्तान के फोटो लगते हमारे स्टेज पे टीपू सुल्तान के फोटो लगते हैं, हमारे रैली में नारे तकबीर के नारे लगते और हमारे सदर ऐसे है बाला साहब अम्बेडकर जो औरंगजेब के सदर पर जाके मदर पे जाके चद्दर चढ़ाते हैं कहना चाहूंगा कि एक तरफ अजित पवार है जो बीजेपी के साथ है। दूसरी तरफ ऊबाटा है जो कभी भी बीजेपी के साथ जा सकते हैं और एक दूसरी तरफ वंचित बहुजन खड़ी है जो हमेशा हर वक्त आपके मुश्किल वक्त में आपके साथ खड़ी रही है और इसीलिए मैं आप सभी के साथ आप सभी को यही गुजारिश करना चाहूंगा दरख्वास्त करना चाहूंगा कि आज वंचित बहुजन आघाड़ी मुसलमानों की अपनी खुद की हक पार्टी बन के आ गई है आप एक बार हमको अपना के देख लो कभी भी वापस दूर नहीं जाओगे ये मैं आपको गारंटी देता हूँ